ह्याच्यामध्ये काय होतं की ज्या वर्किंग लेडीज आहेत त्यांची स्ट्रेस लेवल एवढी असते की एवढ्या मीटिंग्ज आहेत, काही ना काहीतरी चालू असतं आणि प्लस आपण pregnant आहोत ह्याचाही थोडा स्ट्रेस येतो की माझ्या बाळाला काही व्हायला नाही पाहिजे, ह्याचा पण एक स्ट्रेस येतो.
हं. ते बरोबर. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी घरी बसून ते करू शकतात.
हं.
थ्री ट्रायमिस्टर असतात, म्हणजे तीन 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 महिन्यामध्ये डिव्हाइड केलेले आहे.
हं.
तर ह्याच्यामध्ये आयुर्वेदाने पहिल्या तीन महिन्यात काय खायचं, दुसऱ्या तीन महिन्यात काय खायचं, तिसऱ्या तीन महिन्यात काय खायचं, हे सगळं दिलेलं आहे.
बरं.
आम्ही ह्याला सुद्धा लिहून देतो. आयुर्वेदामध्ये हे सुद्धा दिलेलं आहे की तुम्ही पंचकर्म करून घ्या, सहा महिन्याआधी पंचकर्म करा, तुम्ही शुद्ध व्हा. इतकं शुद्ध व्हाल की तुमचा जो आउटपुट आहे किंवा तुमचं जे बाहेर येणारं संतती आहे ती उत्तम येणार आहे.
बरोबर. नमस्कार. अ, ज्ञान जर्नीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण एकदम विशिष्ट आणि खास अशा विषयावरती आज चर्चा करणार आहोत. अ, संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि ह्याच अ, अभंगाचा अर्थ आज आपण समजून घेणार आहोत आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून. त्यासाठी आज आपल्याकडे खास पाहुणे आलेले आहेत, आदिती मुंडी मॅम. मॅम नमस्कार.
नमस्कार,
अ, मॅम अ, इंजिनियर अ, क्षेत्रातल्या आहेत आणि त्यांच्या घरात अ, शक्तिपात दीक्षा, गुळवणी महाराजांची शक्तिपात दीक्षा ही परंपरा अ, चालू आहे. आणि मॅम स्वतः योगाच्या साधक आहेत. आणि आत्ता मॅम योगा किंवा गर्भसंस्कार ह्या सगळ्या गोष्टींच्या मॅमचे क्लासेस आहेत आणि मॅमला खूप सारा एक्सपिरियन्स आहे त्या गोष्टीतनं. तर आपण नक्की आज गर्भसंस्कार म्हणजे काय आणि गर्भसंस्कार कशा पद्धतीने केले जातात ह्याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. अ, सगळ्यांसाठी खो खास इंटरेस्टिंग टॉपिक आहे हा आणि सगळे तुम्ही उत्सुक आहात हा टॉपिक ऐकायला, नक्कीच आम्हाला अ, हे जाणवेल. तर आपण सुरुवात करूयात आपल्या पॉडकास्टला. अ, मॅम थोडीसा आपला परिचय करून देतील आणि आपण त्याच्यानंतर स्टार्ट करूयात. मॅम नमस्कार.
नमस्कार,
अ, तुमचं स्वागत आहे आपल्या ज्ञान जर्नीच्या प्लॅटफॉर्मवरती.
धन्यवाद.
अ, तुमचा थोडासा परिचय आपल्या अ, प्रेक्षकांना करून द्या आणि मग आपण पॉडकास्टला सुरुवात करूयात.
मी आधी गुरुवंदना श्लोक म्हणते.
चालेल.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तर माझी थोडी छोटी स्मॉल एक इंट्रोडक्शन. मी स्वतः इंजिनिअरिंग केलं, मास्टर्स केलं, आम्ही अमेरिकेत होतो, पण आमच्या जसं लिनिएजमध्ये शक्तिपात दीक्षा आहे आणि इथे माझी योगा रिलेटेड साधना जी म्हणता येईल ती साधारण आता पंधरा वर्षहून जास्त सुरू आहे.
बरं.
मी बनारस हिंदू युनिव्हर्सिटीतून मास्टर्स केलं, आता मी पी एच डी परस्यू करते आहे योगमध्ये.
ओके.
मग त्याच्यात वेगवेगळ्या योगाच्या ज्या लिनिएजेस म्हणता येतील त्या माझ्या गुरूंकडनं मला मिळाल्या, म्हणून आधी पहिल्यांदा गुरूंसाठी खूप खूप आभार की त्यांनी ते नॉलेज आमच्यापर्यंत दिलं आणि आता आपण या माध्यमातून लोकांपर्यंत देतोय.
हं. नाही, नाही. येस.
ही एक शॉर्ट इंट्रोडक्शन आहे. त्यानंतर अबाउट गर्भसंस्कार. गर्भसंस्कार हा खूपच म्हणायला गेलं तर खूप नाजूक पण टॉपिक आहे, पण तेवढाच महत्त्वाचा पण आहे.
हं.
आत्ताच्या जगात म्हणायला गेलं तर खूप महत्त्वाचा टॉपिक आहे.
बरोबर.
तर गर्भसंस्कार, गर्भ म्हणजे वूम, बाळ जे आपल्या येणार आहे, पुढचं पिढी पुढं नेणार आहे.
बरोबर.
आणि संस्कार चांगल्या गुणांचं रोपण, हे सा अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर चांगल्या गुणांचं रोपण आपल्याला कसं करता येईल त्या येणाऱ्या बाळामध्ये, ह्याचा अर्थ म्हणजे गर्भसंस्कार.
हं. गर्भसंस्कार. बरोबर.
हे अगदी सोप्या शब्दात हे सगळ्यांना समजू शकेल की अगदी सोप्या शब्दात चांगल्या प्रकारे चांगलं व्यक्तिमत्व, सुसंस्कृत बाळ, त्याला धाडसी म्हणता येईल, हुशार म्हणता येईल, असं एक बाळ आपल्याला या जगामध्ये आणायचं.
हं.
त्याच्यासाठी ते जे गुण रोपण करायचे आहेत ते आपण कसे करू शकतो हे गर्भसंस्कारच्या माध्यमातून आपण करू शकतो.
वाह! अ, माझ्या मते गर्भसंस्कार हा एक अ, सोळा संस्कारांपैकीच अ, येणारा अ, एक संस्कार आहे. तर आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये पण अ, सोळा संस्कारातले काही संस्कार घेतलेलेच आहेत. ते जर तुम्हाला पाहायचे असतील तर नक्की तुम्ही आवर्जून पहा. आणि आपण आता गर्भसंस्कार आणि सोळा संस्कारामधले तीन संस्कार कशा पद्धतीने होणार आहेत अ, ह्याचं आपण डिटेलमध्ये घेणार आहोत अ, चर्चासत्र. तर नक्की गर्भसंस्कार अ, ही जी संकल्पना आहे किंवा शास्त्रामध्ये गर्भसंस्कार कुठून सुरू झाले आहे, शास्त्रामध्ये कुठे लिहिलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी, अ, ह्याची थोडीशी अ, माहिती द्या आम्हाला.
गर्भोपनिषद म्हणून एक उपनिषद आहे, त्याच्यामध्ये बाळाची पूर्णपणे शास्त्रोक्तरित्या आणि आध्यात्मिकरित्या दोन्हीही मांडणी केलेली आहे.
बरं. बरं.
ह्याच्यामध्ये हे पिंपलादी ऋषींनी हे लिहिलं, पिंपलादी ऋषींनी.
बरं. पिंपलादी ऋषींनी.
अगदी छोटं उपनिषद आहे पण तेवढंच महत्त्वाचं उपनिषद आहे. तर त्याच्यामधून हे सगळं लोका उपनिषदातून हे आता आपल्यापर्यंत पोचलं. तर ह्याच्यामध्ये आणि आयुर्वेदा, आयुर्वेदामध्येही गर्भसंस्कार लिहिले गेले.
बरोबर.
पूर्वी सगळे राजे महाराजे ऋषी आपली संतती उत्तम कशी येईल याच्यासाठी गर्भसंस्कार करायचे.
हं.
मग त्याला आयुर्वेदाचाही जोर असायचा, या उपनिषदांचाही जोर असायचा. तर ह्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये किंवा आपल्या सनातन हिंदू संस्कृतीमध्ये जे षोडश संस्कार म्हणतो आपण, तर त्याच्यातले तीन संस्कार ह्याच्यात येतात.
बरं.
गर्भसंस्कार म्हणलं तर ह्याच्यातले तीन संस्कार आपण पकडतो.
अ, ते कोणते कोणते?
तर पहिला आहे गर्भाधान, दुसरा आहे पुंसवन आणि तिसरा आहे सीमोंतनयन.
बरं. बरं.
गर्भधान हा कन्सेप्शनच्या आधी, बाळ राहण्याच्याही आधी, जेव्हा नवरा बायको स्त्री पुरुष एकत्र यायला ठरवतायत तर तेव्हाच ते देव हा गर्भाधान करतील आणि देवाकडे मागणं मागतील की मला उत्तम संतती येऊ दे, आणि मगच त्यांची प्रक्रिया एकत्र यायची सुरू होते, म्हणजे इतकं आधीच ते सुरू होतं.
गर्भाधान होता. बरं. बरोबर.
त्याच्यासाठी त्यांनी आयुर्वेदामध्ये हे सुद्धा दिलेलं आहे की तुम्ही पंचकर्म करून घ्या, सहा महिन्याआधी पंचकर्म करा, तुम्ही शुद्ध व्हा.
बरं.
इतकं शुद्ध व्हाल की तुमचा जो आउटपुट आहे किंवा तुमचं जे बाहेर येणारं संतती आहे ती उत्तम येणार आहे.
बरोबर.
तर त्याच्या आधी गर्भधान संस्कार येतो, प्रिकन्सेप्शन म्हणू शकतो इंग्लिशमध्ये, जे कन्सेप्शनच्या आधी आपण करतो त्याला गर्भाधान म्हणतात.
हं. येतात. बरोबर.
त्याच्यानंतर गर्भ राहिलाय, गर्भ राहिल्यानंतर पुंसवन संस्कार येतो, हा दुसरा संस्कार येतो गर्भसंस्कारच्या ह्याच्यामध्ये.
बरं. बरं.
पुंसवन हा दोन महिने पूर्ण झाल्यावरती करू शकता तुम्ही, की बाळ आता थोडं स्थिर आहे, माहिती झालं आहे की आता तुम्ही pregnant आहात, तुम्ही त्याच्यानंतर हा पुंसवन संस्कार करू शकता.
हं.
ह्याच्यामध्ये थोडे धार्मिक विधी आहेत, काही जप जाप्य आहे, दुधाचं काही नैवेद्य आहे, हे असं करून हा संस्कार एक होतो.
बरं.
साधारणतः दुसरा महिना संपल्यावर तिसऱ्या महिन्यात हा करू शकता. शक्यतो पुष्य नक्षत्राला हा करतात, पुष्य नक्षत्र बघून तुम्ही हा करू शकता.
बरं. अच्छा. ते करतात. बरं. ओके.
आणि तिसरा सीमंतनयन संस्कार हा सातव्या महिन्यात करतो, ज्याला आपण डोहाळ जेवण सुद्धा म्हणतो. आता बाळ स्थिर आहे, कम्प्लिटली स्थिर झालेलं आहे बाळ, बाळ आता बाहेर यायला उत्सुक आहे, पण अर्ली डिलिव्हरी नाही व्हायला पाहिजे, आठव्या महिन्यातच नाही बाहेर यायला पाहिजे.
हां. बरं. हं, हं, हं. बरं. हां, हां.
ह्याच्या रिलेटेड काही संस्कार अगेन थोडेसे काही मंत्र आहेत, हे तुम्ही जप म्हणता आहात, थोडेफार तुम्ही बाकी गोष्टी कराल, या गोष्टी झाल्यानंतर हा संस्कार पूर्ण होतो.
जप वगैरे आहे. पूर्ण होतं.
ह्याला सीमंतनयन संस्कार म्हणतात.
बरं.
बाळ नवव्या महिन्यात बाहेर येईपर्यंत हा संस्कार होतात. हे तीन संस्कार गर्भसंस्कारमध्ये धरलेले आहेत.
धरलेलं आहे. आता नक्की गर्भसंस्कार अ, जसं आता आपण सांगितलं की त्याच्यामध्ये तीन संस्कार हे येतात. पण नक्की आता गर्भसंस्कार हे नक्की काय आहे हे थोडंसं सविस्तर आम्हाला डिटेलमध्ये सांगा, की बाबा गर्भसंस्कार हे अ, जेव्हा एखादा गर्भ राहतो त्याच्यानंतर केले जातात.
बरोबर.
मग ते काय आहे, त्याची सुरुवात नक्की कशा पद्धतीने केले जाते?
आता आपण बोललो तसं गर्भ राहण्याच्या आधी ते गर्भ राहिल्यानंतर टिल the delivery एवढा पिरियड आहे गर्भसंस्कारचा.
okay. बरोबर. हं.
आणि नंतर तुम्ही परत बाळावरती संस्कार आहे तो वेगळा टॉपिक येईल.
हं.
तर गर्भसंस्कारसाठी जसं मी म्हणले की आधी तुम्ही ह्याच्याबरोबर आयुर्वेदाचा जर का तुम्ही जोड घेतली तर पंचकर्म करून तुम्ही सगळं क्लिन्झिंग करू शकता बॉडीचं, उत्तम तुमची संतती बाहेर येण्यासाठी त्याला जोड हा मदत मिळेल.
हं. हं. मदत होते. हं.
त्याच्यानंतर गर्भसंस्कार म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की आता गर्भ राहिलेला आहे, तर मग तुम्ही काय काय करू शकता.
हं.
तर ह्याच्यामध्ये बऱ्याच स्टेप्स दिलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये पहिला म्हणजे तुम्ही गर्भसंवाद ह्याला खूप महत्त्व दिलेलं आहे.
बरं.
गर्भसंवाद म्हणजे आई लिटरली पोटावरती हात ठेवणार आहे आणि संवाद साधणार आहे, मग ह्याच्यामध्ये बाळाशी संवाद साधणार आहे.
हं. आपल्या बाळासोबत. हं.
आणि ते पॉझिटिव्ह अफर्मेशन्स इंग्लिशमध्ये असतील, तुम्हाला जशी पाहिजे ती संतती तेही तुम्ही म्हणून तुम्ही स्टार्ट करू शकता.
हं.
त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे तो संकल्प.
हं.
संकल्प शक्तीचं खूप महत्त्व आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
हं.
संकल्प करून तुम्ही हे सुरू करायचं आहे.
मग तो संकल्प पॉझिटिव्ह स्टेटमेंट पाहिजे, प्रेझेंट टेन्समध्ये पाहिजे, छोटंसं पाहिजे अगदी स्टेटमेंट. हे तुम्ही सुरू करून ते नवव्या महिन्यापर्यंत कंटिन्यू करायचं आहे
अच्छा, म्हणजे हे दोन महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत.
पूर्ण, किंवा आधी तुम्ही तो संकल्प म्हणू शकता, प्रिकन्सेप्शन, किंवा तुम्हाला माहिती झालं की आता बा तुम्ही pregnant आहात, त्याच्यानंतर तुम्ही हा संकल्प करून तुम्ही हे नऊ महिन्यापर्यंत करू शकता.
हं. हो. हं.
संकल्प झाल्यावरती गर्भसंवाद हा खूप महत्त्वाचा पॉईंट होतो जो मी म्हणते. त्यात फक्त आई नाही, वडील सुद्धा संवाद साधू शकतात बाळाशी.
अच्छा.
बरं.
हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं की आईच साधू शकते, नाही, वडील, घरातली लोकही तुम्ही
माहिती नाही. हां.
हं.
त्याच्याशी बाळाशी संवाद साधू शकता.
साधू.
ओके.
मग ते पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स असतील, काही तुम्हाला पाहिजे असेल त्या गोष्टी तुम्ही म्हणू शकता, तुमची काही बॅकग्राऊंड असेल स्पेसिफिक घरातली ते तुम्ही त्याच्याशी बोलू शकता, वातावरण निर्मिती करू शकता.
हं.
अ, याची एक थोडीशी प्रक्रिया सांगू शकता की बाबा जसं आता तुम्ही बोललात की आई बाळासोबत संवाद साधू शकते पोटावरती हात वगैरे ठेवून.
हां,
अ, बाबा कशा पद्धतीने संवाद साधू शकतात?
बाळ सुद्धा पोटावरती हात ठेवणारे, पर्टिक्युलरली त्याच वेळी, वेळेचं फार महत्त्व आहे ह्याच्यामध्ये. सकाळी नऊ वाजता तर नऊच वाजता, कारण की body cycle, body clock cycle चालू असते आपली, त्याच वेळेला तो संवाद साधायचा आहे.
बरं. बरं.
सकाळी नऊ, संध्याकाळी सात, जी वेळ तुम्ही फिक्स कराल ती, आणि ते शब्द बोलायचे. अगदी तुम्ही सोहम म्हणलात, ओमकारचा जप म्हणलात तरी चालणार आहे.
अच्छा.
तर हे संवाद साधायचे, ते त्याच्या लक्षात राहणार आहे बाळाच्या.
हं, हं.
ओके. याचा म्हणजे त्या अ, जो काही संतती होणार त्याच्यावरती काय फ परिणाम होऊ शकतो?
बाळाचा सर्वांगीण विकास होतो याच्यामध्ये.
ओके.
बाळाचा साधारणतः पाचव्या सहाव्या महिन्यापासून बाळ ऐकू शकतं, व्हायब्रेशन जात असतात त्याला.
हं.
तर बाळाचा विकास म्हणजे तो हुशार संतती येईल, पूर्णपणे सर्वांगीण विकास असेल, मानसिक, आध्यात्मिक हुशारी, इंटेलेक्च्युअली स्ट्रॉंग असं बाळ तयार होईल.
हं. अच्छा.
तर या सगळ्यासाठी आणि आत्ताच्या जगामध्ये हे गरजेचं आहे.
हं.
निरोगी सुद्धा,
शंभर टक्के.
बरोबर.
शंभर टक्के.
निरोगी पाहिजे, दृढ पाहिजे, घाबरट नाही पाहिजे, स्ट्रॉंग पाहिजे, मेंटली पण स्ट्रॉंग पाहिजे.
बरं.
अशा सगळ्या सं अशा प्रकारची संतती आपण निर्माण करू शकतो.
हं.
खरं.
ह्याचा हा इफेक्ट होतो गर्भसंवादचा.
बरोबर. बरोबर. आणि यामध्ये जेव्हा अ, अ, बाई pregnant असते, त्यावेळेला आजूबाजूचे जे लोक असतात त्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे? जसं की घरामध्ये जर वाव वादविवाद होत असतील तर तिथून पुढे तुम्ही वादविवाद क करणं टाळलं पाहिजे किंवा पॉझिटिव्ह गोष्टीच बोलल्या पाहिजेत, की ह्या गोष्टी म्हणजे नक्की तुम्ही काय सजेस्ट कराल की काय नक्की केलं पाहिजे?
तर घरामध्ये जे ऑलरेडी हे घरासाठी सगळ्यांसाठी हे ब्लेसिंग आहे,
हं.
हं.
मग तुम्ही वाद घालताय तर त्याचा इफेक्ट बाळावरती निगेटिव्ह होणार आहे.
हं, हं.
तर घरामध्ये शक्यतो खूप छान वातावरण पाहिजे, निरोगी वातावरण पाहिजे, सगळ्यांमध्ये सुसंवाद पाहिजे.
हं.
हं.
असं वातावरण असल्यास उत्तम आहे, कारण संतती ते घेतील,
हं.
घेते.
आतमध्ये व्हायब्रेशन्सनी जात आहे,
बरोबर.
हं.
तर त्याच्यामुळे खूप शांत आनंदी वातावरण घरामध्ये पाहिजे.
बरोबर. अ, थोडक्यात पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण करायचं आहे आपण अ, जितकं होईल तितकं.
करायचं. बरोबर,
कारण की माझ्या ते आपलं घर पण त्या सगळ्याच्या सोबत असतं. आपल्या घराच्या ज्या आतमध्ये व्हायब्रेशन्स असतात पॉझिटिव्ह, जसे की बाबा रिफ्लेक्शन असतात, जसे काचेवरती होतात किंवा आपल्या भिंतीवरती होतात.
बरोबर,
त्याच्यामुळे आपल्या घरातलं वातावरण जे आपण जितकं पॉझिटिव्ह बोलेल तितकं ते रिफ्लेक्शन आपल्यावरती परत येणार आहे. त्याच्यामुळे अ, ह्या सगळ्या गोष्टी करताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करायला हवा, पॉझिटिव्ह गोष्टींचा.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
वा. अ, गर्भसंस्कारमध्ये अ, आपण कशा पद्धतीने प्रोसेस हळूहळू पुढे नेतो?
हं. हां, तर तो आपण तोच विषय बोलत होतो, तर गर्भसंवाद हा एक टॉपिक झाला.
हं.
याच्यानंतर थ्री ट्रायमिस्टर असतात, म्हणजे तीन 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 महिन्यामध्ये डिव्हाइड केलेले आहे.
हं.
तर ह्याच्यामध्ये आयुर्वेदाने पहिल्या तीन महिन्यात काय खायचं, दुसऱ्या तीन महिन्यात काय खायचं, तिसऱ्या तीन महिन्यात काय खायचं, हे सगळं दिलेलं आहे.
बरं.
आम्ही ह्याला सुद्धा लिहून देतो. आणि कुठले कुठले व्यायाम प्रकार करायचे आहेत योगाचे,
हं.
बरं.
कुठले श्वसन प्रकार करायचे आहेत, हे सगळं शास्त्रामध्ये लिहून दिलेलं आहे.
हं.
तर हे शक्यतो फॉलो केलं तर फ्लेक्झिबिलिटी वाढते, शरीर इतकं इझिली लेबर प्रोसेसकडे जाऊ शकतं.
हं.
तर हे सगळं आयुर्वेदामध्ये दिलेलं आहे. तिसरा पॉईंट म्हणजे मंत्र साधना. मंत्र साधना आणि जप याचं सुद्धा खूप महत्त्व दिलेलं आहे.
हं.
तर आता मंत्र दोन तीन प्रकारचे प्रकारे आपण करू शकतो. एक म्हणजे तुमची इष्टदेवता, आई वडिलांची धरून जी इष्टदेवता येईल बाळासाठी त्याचा एक मंत्र तुम्हाला देऊ शकतो, तो कोणाला शेअर करायचा नाहीये, तो मंत्राचा आपण जप करू शकतो.
हं. हं. हं.
हे सोडून तुम्ही श्लोक म्हणू शकता, जसं रामरक्षा आहे,
हं.
हं.
रामरक्षेचंही खूप महत्त्व आहे, कारण र त्याच्यावरती सारखा उच्चार होतो, तर
खूप.
हं.
र मुळे तुम्ही निर्भीड बनता रच्या उच्चाराने.
बरं.
तर रचं उच्चारण खूप महत्त्वाचं आहे, म्हणून रामरक्षा महत्त्वाची ठरते. ह्याच्याबरोबर तुम्ही रामायण आहे, बाकी शिवसंहिता आहे, बाकी कुठलेही आध्यात्मिक अजून जी पुस्तकं आहेत ती तुम्ही वाचू शकता किंवा ऐकू शकता.
बरोबर. बरोबर.
हे सोडून तुम्ही गाणी ऐकू शकता, श्लोक ऐकू शकता, ज्याच्यामध्ये मंत्रसाधना आहे, जप आहेत, या गोष्टी करू शकता. काही कृष्ण रिलेटेड जे जप आहेत ते तुम्ही करू शकता, ज्याच्यानी संततीसाठी फायदा होणार आहे.
हं.
हे झालं, आहार झाला आयुर्वेदाचा, त्याच्यानंतर योग झाला. योग निद्रा ही पण खूप महत्त्वाची ठरते.
हं. हं.
योगनिद्रेमध्ये काय होतं की योगनिद्रेने बॉडी खूप रिलॅक्स होत जाते आणि बॉडी जेवढी आपली शिथिल बनेल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे डिलेव्हरीसाठी.
हं. शंभर टक्के. हं.
आता तुम्हाला मी मगाशी बोलत होते ते त्याच्यात सहा ते नऊ महिन्यामध्ये लेबर प्रोसेससाठी आम्ही काही पेल्विक बॉल एक्सरसाइजेस पण देतो, ज्याच्यानी तुम्हाला ती डिलेव्हरीसाठी सोपं पडतं.
उपयुक्त ठरतं. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित केल्या तर त्याचा आपल्याला फायदा होतो.
हं.
फायदा होतो. वाह! अ, ह्याच्यामध्ये जसं तुम्ही बोललात, की आहार हा एक प्रकार येतो, जो मंत्र साधन हा प्रकार येतो.
हं. हं.
अ, आहारामध्ये आपण थोडक्यात सांगू शकतो का, की बाबा आहार कशा पद्धतीने असायला हवा त्याच्यामध्ये?
हो, आहार आयुर्वेदामध्ये चार वेळा दिलेला आहे. सकाळी न्याहारी घेऊ शकता. न्याहारीमध्ये दोन तीन फार महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी दिल्या आहेत की काळ्या मनुका भिजवून तुम्ही खा, बदाम चार भिजवून रात्री भिजवलेलं बदाम साल काढायचं त्या खा, आणि त्याच्यानंतर तुम्ही दूध पिऊ शकता.
बरं.
दूध शता विथ शतावरी हे आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचं दिलेलं आहे सकाळी
हं. महत्वाचं आहे. हं.
हं.
न्याहारीला. त्याच्यानंतर येतो एखादं फ्रूट खाऊ शकता, मिक्स करू नका, फळं मिक्स करू नका, एखादं फ्रूट खाऊ शकतो.
बरं.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी डाळिंब, आयुर्वेदामध्ये डाळिंबाला खूप महत्त्व दिलेलं आहे. अंजीर, सुकं अंजीर किंवा अंजीर, सीझन असेल तर अंजीर, त्यालाही खूप महत्त्व दिलेलं आहे.
हं. बरोबर.
आणि एखाद दोन खजूर तुम्ही खाऊ शकता, त्याच्याने आयर्नची लेवल तुमची वाढेल. हे ब्रेकफास्ट किंवा न्याहारीसाठी दिलेले आहे.
हं.
लंचमध्ये लंच साधारणतः बारा ते दोन च्या वेळामध्ये तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामध्ये आपला जो षड रस असतात,
हं, हं.
हं.
जे षडरसयुक्त आहार आयुर्वेदामध्ये दिलेला आहे. मग त्याच्यामध्ये एखादी पाले एखादी पालेभाजी येईल, फळभाजी येईल किंवा उसळ येईल, भाकरी किंवा पोळी, ताक, कोशिंबीर, चटणी, लिंबू असा सगळा आहार त्याच्यामध्ये दिलेला आहे.
हं. बरोबर.
भात असेल तर जुना भात खायचा जो पचायला सोपा जातो.
बरं.
ज्वारी किंवा गहू सुद्धा जुन्या प्रकारे दिलेला आहे की जो
हं, हं.
हं.
सगळं डायजेशनसाठी इझी जाईल, या गोष्टी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही अगेन थोडं मखाणा खाऊ शकता.
हं.
फ्रूट शक्यतो संध्याकाळी शक्यतो टाळायचं खाणं.
हं.
बाकी तुम्ही एखादा मुरमुरा किंवा असं थोडंफार खाऊ शकता.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर जे डिनर असेल फार लाईट घ्यायचं आहे, मुगाची खिचडी असेल, एखादी भाजी तुम्ही त्याच्यात घालू शकता जी पचायला सोपी आहे, दुधी म्हणा, दोडका म्हणा, या एनिवेज भाज्या तुम्ही खाऊ शकता डेली बेसिसवर, या पचायलाही सोप्या असतात.
हं. हं. बरोबर.
शक्यतो छोले, राजमा ह्या टफ जे गोष्टी आहेत पचायला कठीण आहेत त्या टाळू शकता.
हं.
अशा प्रकारे दिलेला आहे.
अव्हॉइड करायचं आहे. हं.
दुधाचा खूप चांगला उपयोग दिलेला आहे,
उपयोग होतो. बरं.
हं.
तुपाचा दिलेला आहे.
हं.
तूप हे खायला सांगितलेलं आहे आयुर्वेदाप्रमाणे.
कारण की अ, खूप लोकं डिंकाचे लाडू वगैरे बनवतात.
डिंका, हो,
हं.
अ, तर त्याच्यामध्ये तूप वगैरे हळीव.
हा हा खूप चांगला पॉइंट आहे की डिंक हा तर म्हणतात डिलेव्हरी नंतरच, पण डिंक हा पहिले सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण तो तुम्हाला मजबूत बनवतोय, हाडं मजबूत बनवतायत. त्याच्यामुळे हा खूप चांगला पॉइंट आहे की डिंक सुद्धा तुम्ही आधी घेऊ शकता.
हं. घेऊ शकता. बरं.
तूप आहे, लोणी आहे, ह्या सगळ्या गोष्टी विथ शतावरी तुम्ही घेऊ शकता.
हं. बरोबर.
बरं, बरं.
आता अ, मला इथं एक पॉइंट नमूद करावा असं वाटतं की हे सगळं जे आपल्या हाऊसवाईफ असतील त्यांच्यासाठी सोप्या गोष्टी आहेत, पण जे आपल्या वर्किंग वुमेन्स असतील तर त्यांना त्यांनी कसं फॉलो केलं पाहिजे किंवा मॅनेजमेंट आपण म्हणतो तर ते कसं?
घरामध्ये सगळ्यांना थोडे कष्ट घ्यायला लागणार ह्याच्यासाठी, थोडे कष्ट आहे त्याच्यामध्ये, मान्य करते.
<chuckles>
बरं.
नाही तर मग कोणी तुम्ही एखादी मेड ठेवू शकता की जी हे सगळं करेल,
हं.
करेक्ट.
कारण की ह्या सगळ्याचा सर्वांगीण बाळाच्या विकासासाठी फायदा होतोय.
हं.
त्या गोष्टी केल्या आणि ह्या अगदी सोप्या गोष्टी आहेत, म्हणजे आयुर्वेदामध्ये आपण जे रोज खातो त्याच गोष्टी आहेत, ते केलं तर ह्याचा फायदा होईल.
हं. हं.
बरं.
एखादं स्किप होईल मील शक्यतो. आणि आयुर्वेदामध्ये बाहेरचं खाणं वर्ज्य सांगितलंय नऊ महिने, म्हणजे
बरोबर. ओके.
हां, आता मी तुम्हाला तेच विचारणार होतो, की अ, जसं पपई ही एक गोष्ट आहे, की खूप जण बोलतात ती खाऊ नये.
तुम्हाला बरोबर.
अ, तर मग असे कुठले पदार्थ आहेत किंवा जे अ, खाऊ शकत नाही आपण घरातले म्हणा, फ्रुट्स म्हणा, तर हे कुठले-कुठले आहेत हे थोडंसं सांगितलं तर अजून डिटेलमध्ये कळेल आपल्याला.
हां, पपई एक आयुर्वेदाने नाही सांगितलंय. फळं आणि दूध एकत्र करू नका सांगितलेलं आहे आयुर्वेदाने.
बरं, मिक्स करून. बरं.
म्हणजे मिल्कशेक मिल्कशेक्स जे पितात
हो.
हं.
लोक, तर ते आयुर्वेदाने नाही सांगितलंय.
हं, हं.
बरोबर.
आंबाही थोडा कमी प्रमाणात खायला सांगितला, कारण उष्ण असतो आंबा.
उष्ण असतं, बरोबर.
हे सोडून जे तुम्हाला मी म्हणले या उसळी ज्या पचायला कठीण आहेत
हं.
हं.
त्या शक्यतो वर्ज्य सांगितल्या आहेत आयुर्वेदाप्रमाणे.
हं. हं.
बाकी तुम्ही सीझनल फ्रूट सगळे खाऊ शकता, सीझनल भाज्या सगळ्या खाऊ शकता, पालेभाज्या ऑल्टरनेट करू शकता, हिरवे मूग अगेन सुपरफूड कॅटेगरी म्हणू शकता,
बरं. हं.
आणि डाळिंब या दोन गोष्टी आयुर्वेदाप्रमाणे उच्चीला आहेत, तर या
खूप इम्पोर्टंट आहे.
हं.
दोन्ही गोष्टी तुम्ही कन्झ्युम करू शकता. ताक सांगितलेलं आहे, जिरे घालून ताक पिऊ शकता तुम्ही.
हं.
थंडी असेल तर अवॉइड करू शकता, पण उन्हाळ्यामध्ये ताक पिऊ शकता तुम्ही.
हं.
दही खाऊ शकता. दह्याची तासीर पण थोडी उष्णकडे जाते, पण तुम्ही त्याच्यामध्ये थोडं मध घातलं, थोडी शर्करा घातली तर ते
हं.
हं.
खाऊ शकता तुम्ही.
बरोबर.
ओके.
अ, आता आपण ह्या सगळ्या गोष्टी अ, जेव्हा एखादी आई खाते, तर हे बाळापर्यंत पोषण कशा पद्धतीने पोहोचतं किंवा त्याच
बाळाला प्लॅसेंटाने कनेक्टेडच आहे ते,
हं.
हं, हं.
तर आई जे खाते ते बाळाला पोचते आणि मगच बाळ वाढते.
बरोबर.
मग आईचं खाणं खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
विचार जेवढे महत्त्वाचे आहेत तेवढाच भर आहारावरती दिलेला आहे की जे खातोय, आई खाते ते बाळाला त्याचं पोषण मिळणार आहे,
खाण्यावरती वगैरे, बरोबर.
हं.
जे विचार करणार आहे ते तसं बाळ वाढणार आहे. तर त्याच्यामुळे आई जे खाते ते फार महत्त्वाचं आहे. इव्हन डिलेव्हरी नंतरही आई काय खाते ते बाळाला दुधातनं जातं, त्याच्यामुळे त्याचेही आयुर्वेदामध्ये लिहिलेलं आहे.
हं, हं.
पण आधीही गर्भसंस्कारमध्येही पहिले नऊ महिने काय खावं, कुठली थोडीफार औषधं घ्यावीत,
हं.
हं.
काय हर्बल पावडर्स घ्याव्या, हे सगळं दिलेलं आहे. ते तुम्ही जसं मी शतावरी म्हणले,
बरोबर.
हं.
बाकी काही आहे. बाकी तुम्ही नवव्या महिन्यात त्यांनी आय पिचू दिलेला आहे, एक फेमिसॅन ऑइलचा पिचू तुम्ही ठेवू शकता जो डिलिव्हरीसाठी फायदा करतो.
हं.
बरं.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण आपल्याला माहिती नसतात. ह्या केल्या तर आपल्याला आपली प्रोसेस इझी जाणार आहे, सोपी जाणार आहे.
ईझी, बरोबर, बरोबर.
बरोबर.
या सगळ्या गोष्टी आहेत.
बा अ, माझा अजून एक असं विचारायचं होतं, की आता जसं आपण स्तोत्राचं बोललो, की बाबा रामरक्षा, ही खूप मोठी गोष्ट आहे, की रामरक्षा वगैरे सगळ्यांनी कराव्या.
हम्म.
पण आता काय झालं की गर्भसंस्कार हे बहुतेक शहरातली किंवा सिटीतली ज्या स्त्रिया आहेत की ज्यांना वेळ पण असतो आणि सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून गर्भसंस्कार वगैरे करतात. पण काही गावाकडच्या वगैरे स्त्रिया असतात की ज्या मोस्टली आपले व्हिडिओ वगैरे पाहतात खूप जणी, तर त्यांच्यासाठी आपण काही स्पेसिफिक श्लोक किंवा मंत्र, स्तोत्र असं काही सांगू शकतो का, जेणेकरून अ, त्या घरच्या घरी करू शकतात बसल्या बसल्या वगैरे अशा अशा पद्धतीने?
आता एक साधं ब्रीदिंग आहे, श्वासोश्वास, जो श्वास घेताना सो, श्वास सोडताना हम, हे अगदी सोपं आहे, हे त्या करू शकतील.
हं.
ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करू शकतील, कृष्णाचा जप आहे.
बरोबर.
इतके साध्या दोन गोष्टी जरी केल्या तरी खूप आहे. एकशे आठ वेळा हा जप करणं दोन वेळा जरी केला तरी भरपूर आहे.
हं, हं.
या दोन गोष्टी करू शकतील.
खूप मोठी गोष्ट आहे.
रामरक्षा माळामध्ये सगळेच जण बऱ्यापैकी इवन जर का तुम्ही बाकी ग्रामीण भागात गेलात तरी ऐकत असतात, तिथे कीर्तन वगैरे ॲक्च्युली होत असतात, ते ऐकलं तर त्याचेही चांगले, हां,
हं. बरोबर. हो, खूपच बरोबर. साप्ताहिक अ, त्यांचे सप्ते वगैरे असतात, भजन, हरिपाठ, कीर्तन हे असतात चालू. बरोबर.
तर तेही ऐकलं तर त्याचाही खूप बेनिफिट आहे.
वाह!
म्हणजे जेवढा आपल्याला मोबाईलवरती लावून मिळणार त्याच्या काही पटीनं जास्त तो त्याचा बेनिफिट मिळणार आहे.
जास्त पण शंभर टक्के. बरोबर, बरोबर. खरी गोष्ट आहे. आपण अ, आधुनिक दृष्टीने गर्भसंस्काराकडे कशा पद्धतीने पाहू शकतो? की अ, जसं की आता तुम्ही सांगितलं की बाबा अ, ज्या स्त्रिया आहेत, जसं यांनी सांगितलं की ज्या नोकरी वगैरे पण करतात किंवा त्यांच्यामागे धावपळ चालू असते. अ, गर्भसंस्काराशी ते कनेक्ट कसं करू शकतात?
ऑनलाईन सुद्धा गर्भसंस्कार आहेत. आम्ही पण ऑनलाईन गर्भसंस्कारचे क्लासेस घेतो, ज्याच्यामध्ये हा स्केड्यूल ठरलेला आहे की या महिन्यात हा टॉपिक असेल, दुसऱ्या महिन्यामध्ये आम्ही हे व्यायाम प्रकार घेऊ, हे प्राणायाम घेऊ, हे मंत्रोच्चारण करू, या सगळ्या गोष्टी आहेत, तर ते करू शकतील ऑनलाईन.
बरं. बरं. हं.
ह्याच्यामध्ये काय होतं की ज्या वर्किंग लेडीज आहेत त्यांची स्ट्रेस लेवल एवढी असते की एवढ्या मीटिंग्ज आहेत, काही ना काहीतरी चालू असतं, आणि प्लस आपण pregnant आहोत ह्याचाही थोडा स्ट्रेस येतो की
हं. हं.
चल.
माझ्या बाळाला काही व्हायला नाही पाहिजे, ह्याचा पण एक
बरोबर, बरोबर.
हं.
स्ट्रेस येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी घरी बसून ते करू शकतात.
हं.
आणि जेव्हा प्राणायाम करतोय, जेव्हा आपण योगनिद्रा करतोय, तर तुमचा हॅपी हार्मोन जो असतो, स्ट्रेस हार्मोन कमी होतो, हॅपी हार्मोन सिक्रेट होईल.
हं.
हॅपी हार्मोन सिक्रेट झाला की तो पण बाळापर्यंत पोहोचणार आहे. न्यूरोलॉजिकली कनेक्शन आहे सगळं.
हं.
तर त्याच्यामुळे मग तुम्ही पण हॅपी असलात तर बाळ पण तुमचं खुश असणार आहे.
बरोबर, बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा एक संदर्भ, एक एका स संलंगत गोष्टी आहेत, या जर का केल्या तर नक्कीच फायदा होईल
हं.
फायदा आहे.
सगळ्यांना.